मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो, आज बघा ह्यांनी चकाचक ड्रेस वगैरे घातलेला आहे आणि आज पहिला दिवस आहे कॉलेजचा, तर कॉलेजला चाललेले आहेत. तर आता बघू त्यांचं काय म्हणणं आहे कॉलेजची लाईफ. कुठे चाललात?
मी आता चाललोय कॉलेजला.
हा का, कॉलेजला चाललेत. हा का.
तर मी कसा दिसतोय याचा पहिलं मला उदाहरणार्थ द्या. मी छान दिसतोय का नाही? म्हणजे आता मी 8वी पास आहे.
कितवीला आहे तुम्ही आता? <laughs>
आता माझं दुसरं कॉलेज चालू आहे ते.
कॉलेज आठवीला नसतो, 11वीला असतो कॉलेज.
हो हो, पण ते कॉलेज माझं वेगळं आहे.
अच्छा.
ते छन्नी हातोडी हे सगळं घेऊन मला बॅगीमध्ये घेऊन.
कोण म्हणणार पण नाही की बघा.
आज माझा प्लंबिंगचा जॉब आहे, तर ते आज मला फायनल करून यायचं आहे की जेणेकरून तो एक नळ तुटलेला आहे, तो नळ आहे ना तो एकदम व्यवस्थित फिटिंग करून यायचा आहे.
हम्म. अच्छा.
तर असा माझा जॉब आहे.
टकाटक आवरून बिवरून बघा चालले.
तर प्रश्न असा आहे की आता हिचं म्हणणं आहे की माझा नवरा कॉलेजला चालला आहे, पण आता तिचा नवरा कॉलेजला जाऊ शकत नाही, कारण की पहिलेच शिक्षण त्यांचं अपुरं झालेलं आहे. 8वीपर्यंत शिकलेलं आहे, तरी पण 10वी 12वी किंवा 15वी ह्यांना फेल करू शकतो एवढी मात्र गॅरंटी माझ्यामध्ये आहे. एवढी हिंमत धरून मी चालतो. ओके, तर आज माझा पहिला दिवस नाही, तसं तर मी भरपूर काम करत आलेलो आहे आणि ह्या सर्व गोष्टीचं टॅलेंट हे माझ्यामध्ये आहे. तर ते आज मी काम प्लंबिंगचं काम करायला चाललो आहे.
ते तर दिसतंयच.
ओके, तर आईचं पण माझ्याबद्दल काय म्हणणं आहे, आता रिॲक्शन कॉलेजबद्दलच आहे.
ओके, बॅग बिग घेऊन मस्त.
म्हणजे कसं फॉर्मल वगैरे घातलं आहे, पॅन्ट पिंट आणि
तुला कॉलेज शिकायची गरजच नाही.
का ग?
तुला शिकायची काय गरजच नाही.
अच्छा, पण तुझा मुलगा 8वीपर्यंत शिकलेला आहे.
मास्तरच आहे इथे.
मला खूप अभिमान आहे त्याचा.
कशाचा?
तू शाळा नाही शिकून बी एवढं सगळं करू शकतो.
काय काय करू शकतोस तूच सांग.
तू तू याचं लाईटीचं काम करू शकतो, वायरमॅनचं, प्लंबिंगचं काम करू शकतो.
अजून
म्हणाय बी येत नाही मला.
प्लॅनिंगचं पण काम करू शकतो, प्लंबिंगचं पण करू शकतो.
हां, मिस्त्रीचं पण करू शकतो, ड्रायव्हिंग करू शकतो,
ऑलराऊंडर. ड्रायव्हिंग,
अजून?
स्वयंपाक.
सगळं काय येतं तुला.
स्वयंपाक पण छान करतात, खिचडी भात.
तर बघा, हां, तर आता बायकोचं म्हणणं बघूया काय.
आणि त्या गोष्टीचा मला सगळ्याचा खूप अभिमान आहे त्याचा. असं वाटतं की माझं पोरगं शाळा शिकलं असतं तर किती केलं असतं, नाही शाळा शिकून एवढं करता येतं असं माझ्या मनाला खूप हे वाटतं.
हां, तर अभिमान वाटतो की मला कुठल्या गोष्टीची कमी नाही आहे.
हां, कमी नाही आहे.
आणि मॅडमचं आता म्हणणं जाणून घेऊया. तर मॅडम, मी आता कॉलेजला नाही चाललो, तर
कॉलेजला गेल्यावर लफडं करून यायचं.
<laughs> पहिलं सगळ्यात पहिलं तर आरतीचं म्हणणं असं,
आता सगळी कामं करतो म्हणल्यावर काय सांगावं लपड्यात.
आरतीचं सगळ्यात पहिलं म्हणणं असं आहे की कॉलेजला गेल्या
पोरगी पटायला टाइम नाही लागत.
कॉलेजला गेले की तुम्ही लफडं करचाल, म्हणून तुम्ही कॉलेजला जाऊ नका. जिथे कामाला जाता तिथे व्यवस्थित जावा आणि काम करून लगेच घरी या. त्याच्यासाठी मला
म्हणजे तिला काही विश्वासच नाही वाटत.
विश्वास आहे, असं नाही की नाही विश्वास, असं कसं नाही आहे. विश्वास नसता तर एवढा दिवस आमच्या
कॉलेजमध्ये असं चिकन पोरग दिसलं की पोरी लगे लाईन मारतात.
अच्छा, तिचं म्हणणं काय.
आम्हाला माहिती आहे.
पण मी काय म्हणतो आरती, मी कॉलेजला काही चाललेलो नाही आणि ते पोरीचा काही प्रश्नच येत नाही. तसं तर मी कॉलेजला चाललेलो नाही आहे. हिचं म्हणणं असं आहे की तुम्ही आता जर कॉलेजला गेला तर तुम्हाला पोरी पडत्याल. <laughs> हां, खरं सांग, असं तुझं म्हणणं आहे का?
खरंय खरं खरंय.
म्हणून माझ्यावर करडी नजर ठेवते. मला सकाळ संध्याकाळ दुपार असं डोस दिल्यासारखं फोन करते.
तसं कशाला करायचं?
मग कसं करायचं?
जेवायला तर फोन करते, संध्याकाळी तर फोन करतेच, आधीमध्ये तर फोन करते.
ओके, हां हां, अजून? हां, म्हणजे आहेत का नाही जागेवर, कुठं आहेत?
फोन तर करायला लागतंय ना.
आई आई हसते.
फोन नाही केलं नवऱ्याला तर मग
हां, तर मग नवरा काही करू शकतो.
नाही काय करत.
नाही ना काय करत? तर मग मी कॉलेजला जाऊ? अगं कामाला जाऊ?
हां ठीक आहे.
बघा, कॉलेजला म्हणले की नका म्हणते, कामाला म्हणले की हा म्हणते. आता माझं काम तर तुला माहिती आहे, आता कॉलेज शिकू शकतो का आरती? तू माझ्यापेक्षा जास्त शाळा शिकलेली आहे. किती शाळा झाली तुझी?
माझी ITI झाली,
ITI झाली ग, पण कितवीपर्यंत शिकली? शिकून लास्ट सेक्शन काय तुझं? 12 12 12
12वी झाली. 12वीच्या नंतर ITI केलं 3 वर्ष.
3 वर्ष ITI करून तर तुला सर्टिफिकेट तर काय भेटलं नाही.
लग्न करून आले ना ते 3 महिन्यासाठी मग सर्टिफिकेट माझं अडलं.
काय करणार, पण ते तुला दम निघत नव्हता या.
3च महिने, 3 वर्षाला 3च महिने बाकी होते.
तर त्याच्यासाठी
ते सर्टिफिकेट नाही भेटलं मला.
ठीक आहे, चालेल. काय आता मी तू मला सांग, मी 8वी पास आहे, तर तू मला एवढं पसंत कसं काय केलं?
ते एक्झाम परत द्यायची. आता मला चहा प्यायचा आहे, नंतर सांगते.
<laughs> आई बघा, आईकडे लक्ष द्या. म्हणजे हे प्रश्न आमच्या दोघात आहेत, पण आईला आनंद होतो हे प्रश्न विचारल्यावर.
ती स्टोरी सांगायला आता काय टाइम नाही तेवढा.
नाही नाही, टाईम असं म्हणू नका मॅडम.
चहा प्यायचा आहे.
हे तर चाय प्या तुम्ही, चाय पिऊन गोड.
पूर्ण स्टोरी वेगळी आहे ती.
हां, पण तुम्हाला कसं काय आवडलं?
ते हे शॉर्टकटमध्ये हे कॉलेजची लाईफ चालली, तर त्याच्यामध्ये स्टोरी कुठून आणणार?
ओके, स्टोरी आणायची नाही, आपल्याला बनवावं लागते स्टोरी. तर काय म्हणणं आहे माझ्याबद्दल तुमचं? मी 8वी पास आहे आणि तुम्ही मला पसंत कसं काय केलं?
ते मी नाही केलं, माझ्या वडिलांनी केलं.
आणि तू नाही केलं म्हणजे तुला मी आवडत नाही?
मी घरच्यांना एकच बोललेले, तुम्हाला पसंत आलं तरच लग्न करणार, नाही तर नाही.
अच्छा,
वडिलांना आवडलं, केलं, विषय संपला.
वडिलांना आवडलं म्हणून तू केलं, मग तुला आवडलं नाही?
हां, मला पण आवडलं.
हां, मग असं सांग ना सर सोप्या भाषेत.
मला आवडलं, पण घरच्यांच्या पुढे जायचं नव्हतं.
पण अच्छा, असं पण आहे का?
मग.
तर आहे तुझं म्हणणं काय आता?
आता माझं म्हणणं काय सांगू?
ह्याच्याबद्दल आता आरती अशी बोलली की मला नाही आवडलं, माझ्या वडिलांना आवडलं आणि वडिलांना आवडून परत मला आवडलं. म्हणजे बघा किती फिरून सांगतात ना ते मॅडम, किती फिरून सांगतात ना.
उलट कसं फिरते.
पास तिनं केलं आणि आवडलं वडिलांना.
हां, अच्छा. तर मग त्याच्यामध्ये हे दोघांचं जुळालं.
आपल्याला जरी आवडून फरक नाही, घरच्यांना पण आवडलं पाहिजे.
हो, हे पण गोष्ट खरी आहे. आई
उद्या तो बेवडा निघाला, उद्या काय झालं बिलं तर मग शेवटी संसार कोणाचं उद्ध्वस्त होते? आपलंच होते.
कोणाचा? आपला नाही होणार, आपण दारू नाही पित ना.
तुम्ही पित नाही व, सांगते मी.
हां, ओके ओके. म्हणजे बघा ती आरती पण टॅलेंटेड आहे. हां, कशी बघा शांत चित्तेने ऐकून हे करते, म्हणजे बरोबर उत्तरं देते.
सगळ्यांच्या सहमतीने नाही पण घरच्यांचं झालं बस.
तर आय, तर आता हे दोघांचं, आमच्या दोघांचं तर चांगलं जमतंय.
हं, हं.
आता तुला फक्त जमवून घ्यायचं आहे.
मग जमवूनच घेतलं की.
जमवून घेतलं ना?
हं.
चालतंय, असंच जमवून घ्या, हसत आनंदात खुशीमध्ये राहा.
मला हेच पाहिजे रे, आनंदच पाहिजे, दुसरं काय नको आहे मला.
दुसरं काय नाही, मी तुला काय देणार आहे?
आनंद.
हां, अजून काय याच्यावरही माझ्या पण.
माझ्या चेहऱ्यावर जर हसू असन
हां, हस मग एक बार बस.
<laughs>
<laughs> आरती पण हसायला लागली.
तर मला जर दुःखी झालं
मग रडू.
हां,
तर मग मला वाईट वाटणारच की.
हो, हे पण फर.
मी हसत राहिले तर मग मला काहीच टेन्शन नाही.
तू पण हस एक भर, हस नीट.
<laughs>
अरे. <laughs> तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय, बाय बाय कर.
अरे आज पण गुलाबी थोडं मॅचिंग.
मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे. आता बाय बाय कर ना. टाटा. याला काय म्हणतात?
Bye.
English only Marathi.
हां,
Okay,
Tata.
bye bye.